बँकांची आणि सावकारांची देणी भागवण्यासाठी स्वतःचा मृत्यू झाल्याचं भासवून मजुराचा खून केलेल्या अमोल पोवारला न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली. 2016मध्ये आजरा परिसरात हा खळबळजनक प्रकार झाला होता. त्यामध्ये अमोल पोवारनं मजूर रमेश नायकचा गळा आवळून खून केला होता आणि नंतर डिझेल ओतून गाडी पेटवून दिली होती. त्यावेळी प्रचंड गाजलेल्या या प्रकरणाचा सोमवारी निकाल लागला आणि मजूर रमेश नायकच्या मारेकऱ्याला न्यायालयानं शिक्षा सुनावली.
Kolhapur आतील साने गुरुजी वसाहत परिसरात राहणाऱ्या अमोल पोवार आणि त्याचा भाऊ विनायक पोवार कर्जबाजारी झाले होते. बँकांची आणि खाजगी सावकारांची देणी भागवण्यासाठी या भावांनी षडयंत्र रचलं. अमोल पोवारची HDFC life insurance कंपनीकडे 35 कोटींची विमा पॉलिसी होती. या दोघा भावांनी प्लॅन करून विम्याची रक्कम मिळवण्यासाठी एका निरपराध्याचा बळी दिला. गडहिंग्लज तालुक्यातील कडगाव इथला मजूर रमेश नाईकला या दोघांनी स्वतःच्या गाडीतून आजरा परिसरात नेलं. त्याला मद्य पाजून त्याचा गळा आवळून खून केला. त्यानंतर रमेश नायकच्या मृतदेहाला अमोल पोवारचे कपडे आणि घड्याळ घातला आणि मृतदेहासह गाडी पेटवून दिली. त्यानंतर अपघातात अमोल पोवारचा मृत्यू झाल्याचं भासवण्यात आलं. या घटनेनंतर अमोल पोवार गायब झाला होता. दरम्यान आजरा पोलिसांनी तपास करून मयत व्यक्ती अमोल पोवार नसल्याचं उघडकीस आणलं. ही घटना 2016मध्ये घडली होती. तेव्हापासून अमोल पोवार कारागृहात आहे. त्याच्या विरोधात गडहिंग्लज न्यायालयात सत्र न्यायाधीश देशमुख यांच्यासमोर खटला सुरू होता. सरकार पक्षाच्या वतीनं भोसले आणि SA तेली यांनी 71 साक्षीदार तपासले. त्यातील 30 साक्षीदार फितूर झाले. सरकार पक्षाचे युक्तिवाद आणि पुरावे ग्राह्य धरून न्यायालयानं अमोल पोवारला जन्मठेप आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली, तर त्याच्या भावाची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली.